नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महाराष्ट्र पोलीस भरती सराव प्रश्नसंच पाहत आहोत आणि आज आपण या व्हिडिओमध्ये S R P F police भरती दोन हजार एकवीस व दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ इम्पॉर्टंट असणार आहे, त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची पीडीएफ जर पाहिजे असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ आपल्याला अगदी मोफतमध्ये मिळून जाईल. तसेच मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत हे पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, दरड कोसळून मोठी जीवितहानी झालेली माळींची दुर्घटना पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये घडली होती? हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार बावीस तेवीस वरती विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पहा, एका ठिकाणी प्रश्न असा विचारण्यात आला होता की दरडून दरड कोसळून जीवितहानी झालेली दुर्घटना कोणत्या जिल्ह्यामध्ये घडली, पण या ठिकाणी आपल्याला दिलं आहे काय की जी दरड घोसळ कोसळली आहे माळींची दुर्घटना ती पुणे जिल्ह्यात झाली आहे, पण या ठिकाणी विचारलंय की कोणत्या तालुक्यात झाली आहे. तर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव हा जो तालुका आहे, पर्याय क्रमांक तीन, तर आंबेगाव या तालुक्यामध्ये दरड कोसळून एक मोठी जीवितहानी झाली होती, तिला म्हटलं जातं पहा माळींची दुर्घटना, तर ही आंबेगाव या तालुक्यामध्ये घडली. पर्याय तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला जशाच तसा नागपूर S R P F साठी विचारण्यात आलेला होता पहा, त्यामुळे हा प्रश्न सोपा आहे. याचं उत्तर देखील आपल्याला माहित असेल. उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक दोन, तर नागपूर हे आपलं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, जेवढे काही एस आर पी एफ चे गट आहेत पहा, जवळपास सतरा ते अठरा प्रश्न हे नेहमी नेहमी त्याच वरती विचारले गेलेले आहेत. पर्याय दोन आपलं उत्तर होईल नागपूर. प्रश्न क्रमांक तीन आहे, अनाठाई या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पहा, अनाठाई या शब्दाचा समानार्थी शब्द, अनाठाई म्हणजे काय, तर पर्याय क्रमांक एक तर्कविरहित, त्यालाच म्हटलं जातं पहा अनाठाई. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची एक सूचना आहे की आपण काही व्हिडिओमध्ये पहा तीनशे पेक्षा जास्त समानार्थी शब्द घेतलेले आहेत, तीनशे समानार्थी शब्द आणि तीनशे विरुद्धार्थी शब्द, या दोघांचेही व्हिडिओ जे आहेत तुम्हाला मी दिलेले आहेत, त्याच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन ते दोनही व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे आपल्याला येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही महत्त्वाचे समानार्थी शब्द असणार आहेत आणि विरुद्धार्थी शब्द असणार आहेत ते क्लिअर होऊन जातील. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चार आहे, विरुद्ध शब्दांची योग्य जोडी जुळवायची आहे. पहा, विरुद्ध अर्थाचे असणारे जे शब्द आहेत तर त्यांची योग्य जोडी आपल्याला जुळवायची सांगितली आहे. यामध्ये कोणते कोणते शब्द विरुद्धार्थी शब्द आहेत, तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक एक नफा आणि तोटा हे जे शब्द आहेत हे विरुद्धार्थी शब्द आहेत. यामध्ये जुना पुराणा समानार्थी आहे, नवा कोरा समानार्थी आहे, थट्टा मस्करी समानार्थी आहे, पण नफा आणि तोटा हे विरुद्धार्थाचे शब्द आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पाचवा आहे, खालीलपैकी वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. पहा, खाली दिलेला वाक्प्रचार आहे मक्ता असणे, तर या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होईल? मक्ता असणे म्हणजेच काय, तर एकाधिकार असणे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, आपण जवळपास शंभर पेक्षा जास्त वाक्प्रचार, म्हणी यावरही प्रश्न नेहमी नेहमी घेत असतो. त्याच पद्धतीने जेवढे काही आपल्याला T C S I B P S पॅटर्नमध्ये विचारण्यात आलेले आतापर्यंतचे वाक्प्रचार आणि म्हणी आहेत त्या सर्वांचे व्हिडिओज आपण एक एक पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. त्या सर्वांचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर पहा, ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे पहा, पंचेचाळीस हजार प्लस जम्बो हे जे पुस्तक आहे हे सर्वात महत्त्वाचं पुस्तक ठरलेलं आहे पहा पोलीस भरतीसाठी. या पुस्तकाला आपण the smart book देखील म्हणू शकतो. लेखक आहेत पहा याचे सिद्धेश्वर हाडबे सर, लेखक आहेत पहा याचे सिद्धेश्वर हाडबे सर आणि प्रकाशक आहेत भारती प्रकाशन पुणे. तर या पुस्तकाचे खास वैशिष्ट्य काय काय आहेत की यामध्ये पहा आपल्याला दोन हजार चार ते दोन हजार तेवीस या सर्व वर्षांचे चारशे पंचवीस प्लस प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यांचं वर्गीकृत आणि स्मार्ट विश्लेषण या ठिकाणी त्यांनी घेतलेलं आहे. आणि या पुस्तकामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो की जे काही पोलीस भरतीला प्रश्न विचारलेले आहेत याच पुस्तकामधील जवळपास सत्तर ते नव्वद टक्के पोर्शन जो आहे तो याच पुस्तकामधून विचारण्यात आलेला आहे. या पुस्तकासोबत अजून महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर पहा, चारशे प्लस टॉपिक वाईज व्हिडिओज तुम्हाला मिळून जातील, दोनशे पेक्षा जास्त टॉपिक वाईज टेस्ट रँकसह मिळून जातील आणि पन्नास पेक्षा जास्त सराव टेस्ट देखील तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळून जातील. म्हणजे त्या पुस्तकामध्ये क्यू आर कोडचा देखील समावेश केलेला आहे, म्हणजे एका व्हिडिओवर एका व्हिडिओचा एक क्यू आर कोड आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आतापर्यंत सर्वात महत्त्वाचं ठरलेलं हे पोलीस भरतीचं पुस्तक आहे. पुस्तक घेण्यासाठी लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर पहा, प्रश्न सहावा आहे, नामा निराळा होणे याचा अर्थ काय, म्हणजेच काय? पहा, नामा निराळा होणे म्हणजे काय म्हणतो आपण, एखाद्या गोष्टीपासून तो नामा निराळा झाला म्हणजे काय असतं त्याचा अर्थ, तर हात झटकणे, एखाद्या गोष्टीपासून अंग काढून घेणे म्हणतो त्याला, हात झटकून देणे म्हणजेच नामा निराळा होणे. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, वंदे भारत एक्सप्रेस सध्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या शहरांमध्ये सुरू आहे? पहा, वंदे भारत एक्सप्रेस सध्या महाराष्ट्रामध्ये दोन शहरामध्ये कोणत्या कोणत्या ती सुरू आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर मुंबई सोलापूर हे जे दोन शहर आहेत यामध्ये वंदे भारत एक्सप्रेस सुरू आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, पानझड हा कविता संग्रह खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिलेला आहे? पहा, पानझड कविता संग्रह कोणत्या लेखकाचा आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर ना धो महानोर हे जे आहेत यांनी लिहिलेला कविता संग्रह आहे पहा पानझड. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला दोन हजार अठरा मध्ये विचारण्यात आला होता, हा प्रश्न आपल्याला दोन हजार एकवीस मध्ये विचारण्यात आलेला आहे, हा प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. म्हणजे हा प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे.
प्रश्न क्रमांक नऊ आहे, खालीलपैकी कोणती एकमेव नदी आहे जी कृष्णा नदीला डावीकडून येऊन मिळते? पहा, हा देखील प्रश्न आहे, खालीलपैकी अशी कोणती एकमेव नदी आहे जी कृष्णा नदीला डाव्या बाजूने म्हणजे डाव्या साईडने येऊन मिळते? तर प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, तर येरळा नदी आहे. पहा, येरळा या नावाची नदी आहे. येरळा ही नदी कृष्णा नदीला डाव्याकडून म्हणजे डावीकडून येऊन मिळत असते. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, अणुविद्युत ऊर्जा निर्मितीत भारतात प्रथम क्रमांक कोणत्या राज्याचा लागतो? कशामध्ये? अणुविद्युत ऊर्जा निर्मिती यामध्ये भारताचा पहिला क्रमांकाचा असणारं राज्य कोणतं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, तर महाराष्ट्र हे जे राज्य आहे. पहा, कोणतं राज्य आहे? महाराष्ट्र हे राज्य अणुऊर्जा निर्मितीमध्ये भारतात पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, वैनगंगा आणि वर्धा नदी मिळून होणाऱ्या नदीला काय म्हटलं जातं? पहा, या ठिकाणी आपल्याला दोन नद्या दिलेल्या आहेत, तर त्या दोन नद्यांचं कॉम्बिनेशन मिळून तिसरी नदी तयार होत आहे, तर ती कोणती आहे? यामध्ये कोणती कोणती नदी आहे? वैनगंगा नदी आणि वर्धा नदी या दोन नद्या एकत्र मिळतात तेव्हा कोणती नदी तयार होती? तर ती नदी आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन प्राणहिता नदी जी आहे ही वर्धा आणि वैनगंगा या दोन नद्यांनी मिळून होणारी नदी आहे. पर्याय तीन आपलं योग्य उत्तर होईल, प्राणहिता नदी. प्रश्न क्रमांक बारा आहे, ईश्वरचंद्र विद्यासागर यांचे सर्वात जास्त उल्लेखनीय कार्य खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात आहे? पहा, ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी सर्वात जास्त आणि महत्त्वाचं जे कार्य आहे ते कोणत्या क्षेत्रामध्ये केलं आहे? तर ते क्षेत्र आहे पहा विधवा पुनर्विवाह, म्हणजे विधवांचा परत एक वेळा विवाह लावून देणं किंवा त्यांची काळजी पूर्णपणे घेणं, एक प्रकारे काय म्हणू शकतो आपण त्यांना विधवा झालेल्यांचा पुनर्विवाह करून देणं, यासाठी त्यांना ओळखलं जातं ईश्वरचंद्र विद्यासागर यांना. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने कोणत्या ठिकाणी आपली पहिली अणुचाचणी घेतली होती? पहा, अणुचाचणी, ॲटम बॉम्बची चाचणी जी आहे ही भारताने कधी घेतली होती? तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर या वर्षी घेतली होती. पण प्रश्न काय विचारला आहे की कोणत्या ठिकाणी घेतली होती, तर ती घेतली होती ऑप्शन क्रमांक एक तर पोखरण या ठिकाणी. पहा कोणता आहे, तर पोखरण या ठिकाणी पहिली अणुचाचणी जी आहे ही घेतलेली आहे भारताने. ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, क्षणभंगूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? पहा, क्षणभंगूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक तर चिरंजीव. पहा, चिरंजीव, क्षणभंगूर आणि चिरंजीव हे जे शब्द आहेत हे विरुद्धार्थाचे शब्द आहेत. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पंधरा आहे, खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातील शंभर टक्के खालीलपैकी कोणत्या देशातील शंभर टक्के लोकसंख्या ही स्थलांतरित लोकसंख्या आहे? पहा शंभर टक्के विचारलेला आहे, तर खालीलपैकी असा कोणता देश आहे की त्या ठिकाणची जी लोक आहेत हे शंभर टक्के स्थलांतरित असलेले लोक आहेत, म्हणजे स्थलांतरित होऊन आलेले सर्व लोक आहेत आणि त्या लोकांनी मिळून तो देश तयार झालेला आहे, तो देश आहे व्हॅटिकन सिटी. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, कालेश्वरम उपसा सिंचन योजना खालीलपैकी कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? या ठिकाणी एक सिंचन योजना आहे पहा, कालेश्वरम उपसा सिंचन योजना ही कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर तेलंगणा हे जे राज्य आहे पहा, तेलंगणा या राज्याने सुरू केलेली आहे सर कालेश्वरम उपसा सिंचन योजना. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, मराठी भाषा गौरव दिवस खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाच्या स्मृतिदिनी साजरा केला जातो? या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न हे नेहमी विचारले जाऊ शकतात किंवा विचारण्यात सुद्धा आलेले हे प्रश्न आहेत. तर पहा प्रश्न हा आधी समजून घ्या, मराठी भाषा गौरव दिवस खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाच्या स्मृतिदिनी साजरा केला जातो? तर ते साहित्य आहेत पहा कुसुमाग्रज. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर पहा या ठिकाणी प्रश्न समजून घ्यायचा आहे, तर कुसुमाग्रज यांचा दिवस किंवा यांच्या दिनादिवशी जन्मादिवशी किंवा स्मृती दिनादिवशी मराठी भाषा गौरव दिन जो आहे तो साजरा केला जातो. ऑप्शन दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, भारताचे पहिले संरक्षण दल प्रमुख म्हणजे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे सी डी एस खालीलपैकी कोण होते? पहा कोणते आहेत भारताचे पहिले संरक्षण दल प्रमुख? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर बिपिन रावत हे जे आहेत हे आपल्या भारताचे पहिले सी डी एस ठरलेले आहेत. सी डी एस चा full form chief of defence staff. Option क्रमांक चार योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, वाऱ्याचा वेग खालीलपैकी कोणत्या परिमाणात मोजला जातो? पहा वाऱ्याचा वेग कोणत्या परिमाणात मोजला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर नॉट्स मध्ये मोजला जातो पहा वाऱ्याचा वेग. हे जे आहे तर वाऱ्याची स्पीड मोजण्याचा एकक आहे नॉट्स. ऑप्शन दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर खालीलपैकी कोण होतं? पहा ज्यावेळी सविनय कायदेभंग चळवळ सुरू होती, कोणती सविनय कायदेभंग चळवळ, तर ती सोलापूरमध्ये म्हणजे सोलापूर ज्या ठिकाणी सोलापूरला सत्याग्रह केला तर त्या सत्याग्रहामध्ये सर्वात पहिल्या आघाडीवरती कोण होतं, म्हणजे समोरासमोर कोण होतं, तर ते होते गिरणी कामगार. ऑप्शन क्रमांक दो एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर सोलापूरमध्ये गिरणी कामगार जे आहेत हे सर्वात आघाडीवर होते सत्याग्रहाच्या वेळी, जो की कोणता सत्याग्रह होता, सविनय कायदेभंग चळवळ. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक एकवीस आहे, योग्य शब्द वापरून मन पूर्ण करायचे आहे. पहा या ठिकाणी मन असा शब्द आहे, मन असा शब्द आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर मन योग्य शब्द वापरून आपल्याला एक मन पूर्ण करायचे आहे. मन काय आहे? हलवायाच्या घरावर डॅश. तर हलवायाच्या घरावर काय असतं? तर त्याला म्हटलं जातं पहा तुळशी पत्र. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. तर मित्रांनो अशाच पद्धतीच्या आपल्याला दोनशे पेक्षा जास्त जर म्हणी पाहायच्या असतील तर त्या म्हणींवरती देखील आपण पूर्णपणे एक व्हिडिओ घेतलेला आहे आणि त्याच म्हणीपैकी आपल्याला एक ते दोन म्हणी ह्या परीक्षेमध्ये नेहमी विचारल्या जातात. या प्रश्नाचं उत्तर होईल हलवायाच्या घरावर तुळशीपत्र, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक बावीस आहे, भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती यांचा जन्म कोणत्या राज्यात झालेला आहे? तर सर्वात आधी आपल्याला काय माहिती पाहिजे की भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती. मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न जवळपास काही काही वेळा चेंजही होऊ शकतो, लक्षात ठेवा. पण सध्याच्या म्हणजे सध्या सुरू आहे पहा दोन हजार चोवीस आणि दोन हजार मध्ये दोन हजार चोवीस मध्ये भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत. पहा द्रौपदी मुर्मू. तर यांच्याविषयी अजून एक विशेष गोष्ट आहे की द्रौपदी मुर्मू ह्या ज्या आहेत ह्या भारतातील दुसऱ्या क्रमांकाच्या महिला राष्ट्रपती ठरलेल्या आहेत. पहिल्या क्रमांकाच्या कोण आहेत? तर प्रतिभा देवी पाटील. प्रतिभा देवी सिंग पाटील ह्या ज्या आहेत ह्या पहिल्या क्रमांकाच्या महिला राष्ट्रपती होत्या. दुसऱ्या क्रमांकाच्या आहेत द्रौपदी मुर्मू. तर त्यांचा जन्म कोणत्या राज्यात झालेला आहे? तर ओडिसा हे राज्य बरोबर असणार आहे. पर्याय क्रमांक चार. तर ओडिसा या राज्यामध्ये जन्म झालेला आहे पहा द्रौपदी मुर्मू यांचा. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन वाशिम जिल्हा कधी तयार करण्यात आला? या ठिकाणी पहा अकोला हा जो जिल्हा आहे, अकोला जिल्हा यामधून विभाजन होऊन वाशिम जिल्हा जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे. तो कोणत्या दिवशी करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. तर या दिवशी करण्यात आलं आहे पहा अकोला जिल्ह्याचं विभाजन आणि त्यातून नवीन वाशिम जिल्हा जो आहे तो स्थापन करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, महाराष्ट्रातील थंड हवेच्या ठिकाणासंदर्भात खालील चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. म्हणजे जे ऑप्शन दिलेलं आहे यामध्ये काय आहे पहा, या ठिकाणी जिल्हा आणि त्या ठिकाणचं एक थंड हवेचं ठिकाण दिलेलं आहे. तर यामधील चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर यामध्ये चुकीची जोडी कोणती असणार आहे? माथेरान ठाणे ही जोडी चुकीची आहे. कारण काय असतं तुम्हाला सांगतो पहा, महाबळेश्वर हे साताऱ्यामध्ये येतं, भंडारदरा अहमदनगर या ठिकाणी अहमदनगरच्या ऐवजी सध्या अहिल्यादेवी नगर, पहा अहिल्यादेवी नगर म्हणजेच अहमदनगरचं नाव जे आहे ते बदलण्यात आलेलं आहे, अहिल्यादेवी नगर करण्यात आलेलं आहे. चिखलदरा अमरावतीमध्ये आहे, पण माथेरान जे आहे हे ठाणेमध्ये येत नाही, तर माथेरान मित्रांनो हे रायगडमध्ये येतं, लक्षात ठेवा. त्यामुळे ही जोडी जी आहे ही चुकीची जोडी आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, कोरकू जमातीचे लोक कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? हा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला आहे आणि एकाच भरतीला हा दोन वेळा विचारण्यात आला होता. तर कोरकू जमातीचे लोक जे आहेत मित्रांनो हे ऑप्शन क्रमांक चार अमरावती या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतात आणि हाच प्रश्न आपल्याला अमरावतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न आपल्याला अकोला जिल्ह्यासाठी सुद्धा विचारण्यात आलेला होता. म्हणजे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ मिळवण्यासाठी marathi naukri या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.